नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8,500 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8,500 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8,500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8,500 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8,500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि एप्रिल महिन्यामध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या कोणत्या घडामोडी घडू शकतात आणि यांचा परिणाम एप्रिल महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार समजून घेऊया. बघा मित्रांनो, सध्या देशामध्ये असणारा कापसाचा शिल्लक साठा हा 17-18% आहे आणि एप्रिलमध्ये जेव्हा प्रवेश करू तेव्हा तो 15%च्याही खाली येणार आहे. म्हणजे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आवक ही 50,000 गाठींच्या खाली येण्याची शक्यता दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मात्र चीनची मागणी वाढल्यामुळे कापसाचा जो असणारा उठाव आहे तो वाढतोय. कापसाची बाजारभाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 101 सेंट्सच्या वर पोहोचली आहे आणि देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात मी नेहमी सांगतो की सध्या कापसाच्या भावात 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटलची तफावत आहे. यामुळे आपल्याला देशातून कापसाची निर्यात एप्रिल महिन्यात सुद्धा प्रचंड वाढताना दिसणार आहे, परंतु दुसरीकडे देशामध्ये असणारा कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये एप्रिल महिन्यात सुद्धा प्रचंड गॅप राहणार. यामुळे कापसाचा बाजारभाव हा 8,500 पार जर एप्रिल महिन्यात गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर कापसाचा भाव 8,000च्या पार गेला की तिथं 50% विक्री करा. त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं राहिलेला कापूस विकला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.